जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही मागील वर्षी झालेले वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जेणेकरून तुमचे येणाऱ्या अपकमिंग एक्झाममध्ये हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या धार्मिक सामाजिक सुधारकांना लोकहितवादी म्हणून ओळखले जात असे? कोणाला लोकहितवादी या नावाने ओळखले जात होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, गोपाळ हरी देशमुख. पुढचा प्रश्न, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, अपकर्ष. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती रोख मालमत्ता आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, कर्जातून निर्माण केलेली ठेवी. पुढचा प्रश्न, भारतात सर्वप्रथम Indian Institute of Skills I I S कुठे आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न मित्रांनो, हे रिजनिंगचा क्वेश्चन आहे, लॉजिकनी सोडवावं लागेल, तर तुम्ही ट्राय करा, याला व्हिडिओला पॉज करून थोडं थिंक करून आन्सर द्यायचा प्रयत्न करा. तर याचा कसं आन्सर काढता येईल? तर एकोणीस गुणिले बावीस बरोबर ब्याऐंशी आहे. तर याला कसं सॉल्व करता येईल? Nineteen plus twenty two equal to forty one होतं आणि याला दोन्ही मल्टिप्लाय केलं की येतं आहे ट्वे एटी टू. तसंच चौतीस प्लस दोन केलं तर किती येतं? छत्तीस, आणि छत्तीस गुणिले दोन केलं तर बहात्तर. असंच सतरा प्लस सहा किती येते? तेवीस गुणिले दोन केलं तर शेहेचाळीस. तसंच हे ब्याण्णव गुणिले एकावन्न जे आहे त्यालाच असं करायचं, ब्याण्णव प्लस एकावन्न इक्वल टू एकशे त्रेचाळीस गुणिले दोन, तर याचा काय येईल? दोनशे शहाऐंशी. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न, डॅशच्या शिफारसीन शिफारसीवर संविधान सभेची रचना केली गेली होती. कुणाच्या शिफारसीवर केली गेली होती? तर याचा करेक्ट असेल ऑप्शन क्रमांक ए, कॅबिनेट मिशन योजना, जी की केव्हा आली ती? एकोणीसशे शेहेचाळीसला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा.
तर यात चुकीची जोडी कोणती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, मंजूळ सुरेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? भारतातील पहिला रा राष्ट्रीय उद्यान कोणता आहे? तर जिम कॅब जिम कॅबिनेट राष्ट्रीय उद्यान, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न, प्रश्नातील वाक्य रिकाम्या जागा भरण्यास सर्वात योग्य शब्द निवडा. भूतकाळात केलेले चूक पुढे आपल्यालाच डॅश लागते. भूतकाळ भूतकाळात केलेले चूक पुढे आपल्यालाच डॅश लागतात. तर याचा काय आन्सर असेल? ऑप्शन क्रमांक सी, निस्तारावा लागते. पुढचा प्रश्न, पंधराचे एक, हे लॉजिकचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तुम्ही पॉज घेऊन सोडू शकतात आणि नंतर आन्सर कमेंट करा. तर याला कसं सोडवावं लागेल? याच्यात तीन ह्याच्यात याला सॉल्व्ह करावं लागेल. पंधराचे एकशे सहा, तर हे कसं काढावं लागेल? पंधरा भागिले सहा, तर याचा आन्सर येईल टू पॉईंट फाईव्ह. चाळीसचे पंधरा टक्के आणि त्याचे दोनशे टक्के, तर याला कसं काढावं लागेल? पंधराच्या अगोदर चाळीस टक्के काढून घ्यायचे, तर येईल सहा. या सहाचे परत तर दुसऱ्या सहाचे ह्याच्यात दोनशे टक्के काढावं, सहा गुणिले दोनशे अपॉन शंभर, तर येईल बारा. आणि दोनशे आणि झिरो पॉईंट पंचवीस गुणिले साठ, तर याचं किती येईल? पंधरा. या तिघांची बेरीज करायची, पंधरा अधिक दोन पॉईंट पाच अधिक सहा, तर याचं तिघाचा मिळून बेरीज जेवढी येईल तर ते येईल की एकोणतीस पॉईंट पाच. पुढचा प्रश्न, संविधानाचा मसूद संविधानाचे मसुदा समितीचे सदस्य पुढीलपैकी कोण नव्हते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, जवाहरलाल नेहरू हे संविधान संविधानाचे मसुदा समितीचे सदस्य नव्हते. पुढचा प्रश्न मित्रांनो, हे बी लॉजिकचा प्रश्न आहे, कसं सोडवणार याला? जसं की आपल्या ए बी सी डीमध्ये आपण जे नंबरिंग देतात A equal to one, B equal to two, तसंच झेडपर्यंत द्यायचे. आणि डब्ल्यूसाठी काय येईल, एचसाठी काय येईल, ए एसाठी काय येईल, टीसाठी काय येईल, तसं त्यांची ॲडिशन करायची सगळ्यांची. तर इथं डब्ल्यू ए डब्ल्यूसाठी काय घेणार आपण? तेवीस प्लस एसाठी वन प्लस एससाठी काय एकोणीस प्लस एचसाठी काय एट. या या चारीची ॲडिशन केली, तेवीस प्लस एक प्लस एकोणीस प्लस आठ, तर याचा ॲडिशन केल्यावर येईन एकावन्न. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, एकावन्न. पुढचा प्रश्न, मूकनायक हा नियतकालिक डॅश डॅश यांनी सुरू केले. मूकनायक कोणी सुरू केलेले आहे? खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे मित्रांनो. याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, बाळशास्त्री जांभेकर यांनी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचा प्रश्न, Pick the right antonym for the word encourage. याचाच अर्थ काय होतो? प्रोत्साहित कर करा. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, कॉन्स्टंट. पुढचा प्रश्न, महर्षी या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह ओळखा. तर काय याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, महा अधिक ऋषी. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.